Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे मराठी भाषण. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समानतेचा नियम कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समानतेचा नियम कायम आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सहा डिसेंबर हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. लहानपणापासूनच त्यांना अस्पृश्यतेचे चटके सोसावे लागले होते, परंतु त्यांनी ते न घाबरता पुढे गेले. त्यांनी आयुष्यभर सामाजिक विषमता, अन्याय आणि शोषण याविरुद्ध संघर्ष केला. त्यांनी दीनदलित, गोरगरीब, शोषित यांच्या अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी त्यांनी महाविद्यालय व वसतिगृहांची स्थापना केली. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे बाबासाहेब म्हणत. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांनी आपल्या अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांचे महापरिनिर्वाण झाले. महापरिनिर्वाण दिन हा फक्त शोक करण्याचा दिवस नाही, तर डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर चालण्याचा आणि समाजात समता आणि बंधुता प्रस्थापित करण्याचा आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार देणाऱ्या या महामानवास महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.